हॅलो, नमस्ते, कसे आहात? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आपल्या एका सबस्क्रायबरनं विचारलेला प्रश्न आहे, खूप सुंदर प्रश्न आहे. त्यामुळे तुम्हालाही कोणालाही प्रश्न काही विचारायचे असले तर विचारा, म्हणजे नवीन आपल्या समोर विषय येतात. ते म्हणतात, मॅम, तुम्ही फोमोवरती प्लीज व्हिडिओ टाका. सोशल मीडिया बघून खूप सॅड वाटते, तेव्हा काय करायचं? खूप चांगला प्रश्न आहे. आज आपले बरेच तरुण मंडळींचा हा प्रॉब्लेम आहे. आधी आपण FOMO म्हणजे काय हे समजून घेऊया. FOMO म्हणजे fear of missing out, fear of missing out. आता हा FOMO कसा निर्माण होतो? हा FOMO ॲक्च्युअली कम्पॅरिझनमुळे निर्माण होतो. अनफेअर कम्पॅरिझन म्हणेन मी. फॉर एक्झाम्पल, तुम्ही फेसबुक उघडून बघता, तुमचे सगळे कझिन्स मस्तपैकी एन्जॉय करतात, तुम्ही परीक्षा आहे म्हणून गेला नाहीत, तर बघून तुम्हाला काय होते? अय्यो, मी सगळा मिस करतोय, मी इथे पुस्तकं घेऊन बसलोय आणि ते तिथे बघा किती मजा करतात, हे तुम्हाला वाटते. आणि तुम्ही काय करता? तुम्ही रिग्रेट करता, तुमचे स्वतःचे लाईफसाठी रिग्रेट करता. अय्यो, ते किती मस्त आहेत बघा, काय एन्जॉय करतात आणि मी इथे काय करत बसलोय. किंवा मी तुम्हाला साधं एक्झाम्पल देते. तुम्ही UPSC, MPSCचे परीक्षेची तयारी करता, तुमचे मित्राला जॉब लागलाय, तो मस्तपैकी एन्जॉय करतो आणि त्याचे फोटो त्यांना सोशल मीडियावर टाकलेले आहेत. तुम्हाला अय्यो, माझं चुकलंच, तो किती मस्त एन्जॉय करतो तिथे बघा आणि मी इथे अजूनही सेटल नाही, काही नाही, म्हणून तुम्हाला वाईट वाटते. तसं FOMO म्हणजे very simple, fear of missing out. असं बरेच वेळेला होते. हल्ली हे मीडियामुळे जास्त होते. लगेच कोणी कुठे गेलं त्यांचा फोटो, इवन आपलं लग्न ठरलं लगेच फोटो ते फेसबुकवर, इन्स्टावर बघून जे मुलाचं किंवा मुलीचं लग्न झालं नाही त्यांना FOMO वाटणं साहजिक आहे. इन the same way, घर नवीन छान घर बांधलं, लगेच तर सोशल मीडियावर टाकलं, म्हणजे किती छान घर बांधले, माझं तर नाही बाबा, असं वाटत राहते. हे FOMO आहे. आणि कित्येक वेळेला गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड ह्यांचे फोटोसुद्धा टाकले जातात. तुम्हाला वाटतंय यो माझं नशीब बघ, मला कोणी गर्लफ्रेंड नाही आहे किंवा मला कोणी बॉयफ्रेंड नाही आहे, म्हणून तुम्ही फोमोमध्ये जाता. आता हे फोमोमुळे काय काय वाईट परिणाम होतात. एक म्हणजे फ्रस्ट्रेशन होते तुम्हाला, अँझायटी होते, तुम्ही डिप्रेशनमध्ये जाऊ शकता, तुम्हाला लोनलीनेस वाटते. हे सगळे तुमच्यावर परिणाम दिसून येतील. कुठेही तुम्हाला जायला नको वाटते, कोणाशी बोलायला नको वाटते. आता हेतनं आपण कसं बाहेर यायचं, हे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हेतनं बाहेर कसं पडायचं, हे बघा, जे दाखवतात तर काही परफेक्ट 100% नसते आणि कोणाचंच लाईफ परफेक्ट नसते. अहो, कोणी आपला EMI घरासाठी केवढा भरतो, आपलं काही फ्रस्ट्रेशन असलेला, दुःख असलेला किंवा घरातली भांडणं असेल तर टाकतो का सोशल मीडियावर? नाहीये. आपले सुंदर बायकोचा फोटो टाकतो, ती घरात ह्याच्याशी काय भांडतीये तर काही तो टाकत नसतो, हे लक्षात ठेवा. कोणी फक्त एक साईड. आता फोटो काढल्यावर पण तुम्ही कुठे जाता, हां, कुलू मनालीला जाता, काश्मीरला जाता, भरपूर फोटो काढता, त्यातले सोशल मीडियावर, फेसबुकवर असू देत, कशावर आहे, कुठले फोटो टाकता, त्यातले बेस्ट आलेले फोटो टाकता. Am I right? त्यामुळे हे दिखावेचं जग आहे, हे जाणून घ्या. आणि Very important thing is, कधी कम्पेअर करू नका स्वतःचं लोकाचे लाईफशी असेल, त्यांचे घराशी असेल, त्यांचे नोकरीशी असेल, कशाशी कम्पेअर करू नका. आणि मी म्हटल्यासारखं कोणाचंही लाईफ असं काही परफेक्ट नसते. अहो, कितीतरी श्रीमंत लोक असतात, त्यांचे स्वतःचे हेलिकॉप्टर असतात, काही शेतीवाडी असते, कॉफीचे मळे असतात, बिझनेस असते, तरी ते कितीतरी दुःखी असतात. आणि कितीतरी अशा लोकांनी जीव दिलेला पण आपण बघितलेला आहे. त्यामुळे मग आपण काय करायला पाहिजे? आपण आपल्याकडे काही काही आहे गुड थिंग्स, आपल्याकडे घर आहे राहण्यापुरतं, प्रेम करणारे लोक आहेत, जे काही आपल्याकडे आहे तर बघा तुम्ही. आणि सेल्फ एस्टीम, सेल्फ रेस्पेक्ट हे वाढवून घ्या. आणि आपण घेतलेले डेसिशनला आपण आपले निर्णयाचे बाजूनं उभं राहूया. नो डाऊट, माझे मित्रांना बिझनेस स्टार्टअप चालू केला असेल आणि त्याचा एकदम ग्रोथ छान झाला असेल, मी नोकरी करत असेल, माझं काही त्याचं एवढं ग्रोथ झाला नाही म्हणून नाही बाबा माझं चुकलंच आहे, मी तर करायला पाहिजे होतं, असं नाही. एक्सेप्ट your self आहे, त्यातनं वर जायचा प्रयत्न करायला पाहिजे प्रत्येकानं. पण म्हणून आपण डिप्रेशनमध्ये जायचं नाही, लोनलीनेस वाटून घ्यायचं नाही, फ्रस्ट्रेट व्हायचं नाही. सेल्फ रेस्पेक्ट, सेल्फ एस्टीम आणि जे काही माझेत आहे त्याला मी आनंदानं स्वीकार करायला पाहिजे. माझ्याकडे राहण्यासाठी घर आहे, जायला माझ्याकडे गाडी आहे, मला प्रेमळ आई वडील मुलं आहेत, मग काय पाहिजे? असं आपण स्वतःला स्वतःचे आनंदाला आपण जाणून घ्यायला पाहिजे आणि त्याच्याशिवाय समाधानी राहायला पाहिजे, स्वतःवर प्रेम करायला पाहिजे. हे आपण सगळं करत गेलो का नाही, आपण हे सोशल मीडियामुळे आजचे तरुणाईला FOMO जाणवतो, फिअर ऑफ मिसिंग आउट, आणि ह्याच्यातनं इझिली बाहेर पडू शकतो. आणि तेथेही तुम्ही एक्स्ट्रीमला गेलेला असाल तर तुम्ही सोशल मीडिया बघणं बंद करा. ॲटलिस्ट तुमचं तुम्ही ओके होईपर्यंत तरी तर बघणं सोडून टाका. आणि ते दाखवतात तर सगळं खरं नसते, हे आपण बघितलेलं आहे. नुकतंच महिनेभरापूर्वी आपण RJ सिमरनचं बघितलं. हो, किती आनंदानं नाचत होती बीचवरचं, काय तिनं नाच करण्याचे वगैरे व्हिडिओ टाकले होते, किती आनंदी दिसत होती. पण तो खरा आनंद होता का? तिनं काही दिवसातच स्वतःला संपवलं. म्हणजे जे काही दिसते तर खरं नाहीये, आणि जे काही माझ्याकडे आहे, मला देवान दिलेलं आहे, ते मी आनंदी आहे आणि मी ते डेव्हलप करीन, करणार आहे, करत आहे. पण आज आहे ते मी सुखी आहे. त्यामुळे स्वतःचा कंपॅरिझन कोणाबरोबरही करू नका. तुम्ही सोशल मीडियावर बघता, हां माझा मित्र कुलू मनालीला गेलाय, किती छान तिथे एन्जॉय केलाय, मलाच हे नाही मिळत. बिलकुल असा विचार करू नका तुम्ही. अहो, तो कधीतरी वर्ष 2 वर्षानं गेला असेल, तुम्ही वर्षानं 4 वेळेला कुठे जाता फिरता आनंदी राहता, हा विचार करा ना. त्यामुळे आपण आहे तर एक्सेप्ट करणं आणि मीडियाचे आहारी फार जाणं नाही, थांबवायचं पाहिजे. ते तुम्हाला त्रास होतो ना, थांबवा. हे आता मीडियामुळे जास्त झाले, पूर्वी पण नव्हतं असं नाही. मी तुम्हाला 50 वर्षापूर्वीचं सांगते. माझे मैत्रिणीचे मिस्टर ते बँकेत होते आणि त्यांचा क्लासमेट शाळेतला, अगदी वाया गेलेले मुलांपैकी एक म्हणण्यासारखले सगळे गुण असणारा मुलगा, हे BSc करून बँकेत लागेपर्यंत त्यानं स्वतःचं गॅरेज उघडलं होतं आणि स्वतःचे घरासमोर 4 व्हीलर उभी केलेली होती. त्या काळी 50 वर्षापूर्वी 4 व्हीलर असणं म्हणजे जरा मोठं होतं. आता काय जनसामान्य झालंय तर प्रत्येकाकडे आहे. त्या काळी 50 वर्षापूर्वीचं. तेव्हा ते म्हणायचे, अहो काय उपयोग एवढं सगळं शिकून बँकेत मी क्लार्क म्हणून लागलोय. तो बघा 10वी सुद्धा पास झालेला नाही, त्याचे घरासमोर फोर व्हीलर उभी आहे. हे कंपॅरिझन फॅर कंपॅरिझन आहे का? नाहीये. त्यामुळे पूर्वी होतं, नाही असं नाही, स्वाभाविक आहे, पण त्याच्यामुळे आपण डिप्रेशनमध्ये जाणं, फ्रस्ट्रेट व्हायचं, लोनलीनेस होणं हे चांगलं नाही. क्षणभर वाटला, कोणालाही वाटते, वाटलं सोडून द्या, विसरून जावा. तोच डोक्यात घेऊन सारखं ते तेच विचार करत बसायचं नाही. आपण आपल्याकडे काय काय आहे त्या गोष्टी बघायच्या. म्हणून मी म्हणते, सकाळी उठल्यावर कायम ज्या मला 5 गोष्टी माझ्याकडे चांगल्या आहेत त्याच्यासाठी देवाला thank you म्हणत जावा. मला चांगले आई वडील आहेत, मला चांगलं शिक्षण मिळते, मला जेवायला खायला व्यवस्थित मिळते, मला प्रेमळ मित्र आहेत. अहो, जे आपल्याकडे नाही तर मिळावं म्हणून लाखो लोक अपेक्षा करणारे आहेत. त्यामुळे ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या बघून समाधानी राहावा. Have a nice day.